राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 19 कुसडगाव, मी समादेशक दिलीप खेडकर. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 19 कुसडगाव हा 13 सप्टेंबर 2019 रोजी रुजू झालेला आहे. कुसडगाव या ठिकाणी सध्या या गटाचं प्रशासकीय कामकाज चालू झालेलं आहे आणि प्रशासकीय काम हे अंतिम टप्प्यामध्ये सध्या आहे. लवकरच आम्ही त्या ठिकाणी स्थलांतरित होणार आहोत. त्याच्या अगोदर आम्हाला गट ओपन झाल्याच्या नंतर राहण्यासाठी व इतर कर्तव्य करण्यासाठी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 7 दौंड या ठिकाणी जागा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आमचं कार्यालयीन आणि प्रशासकीय काम आणि दैनंदिन कर्तव्य नियमित चालू असतो. आज द्वितीय आंतरकंपनी क्रीडा स्पर्धाचं आयोजन दिनांक 29 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या 3 दिवसात घेण्यात आलं. या 3 दिवसामध्ये माझ्या गटातील सर्व अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी खिलाडी वृत्तीने हे आंतरकंपनी क्रीडा स्पर्धा पूर्ण करत आहेत. या क्रीडा स्पर्धामध्ये सांघिक गेम, कबड्डी, व्हॉलीबॉल, फुटबॉल, त्याचप्रमाणे खो खो हे स्पर्धा चांगल्या खिलाडी वृत्तीने खेळलेले आहेत. त्याचप्रमाणे वैयक्तिक गेममध्ये सुद्धा माझ्या खेळाडूने चांगलं प्रावीण्य मिळवलेले आहे. 100 metre, 200 metre, 400 metre, 400 metre relay, 1500 metre, 5000 kilometre, त्याचप्रमाणे बॉक्सिंग, कुस्ती, ज्युडो अशा वेगवेगळ्या वैयक्तिक खेळामध्ये भाग घेऊन प्रावीण्य मिळवलेलं आहे. माझे खेळाडू नवखे आहेत परंतु जिगरबाज आहेत. नक्कीच या रेल स्पोर्ट स्पर्धेमध्ये लवकरच आम्ही सहभागी होणार आहोत आणि या सहभागामध्ये माझे खेळाडू नक्कीच वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवतील याला मला पूर्ण खात्री आहे. नक्कीच आमची पायाभरणी इतका सराव करणार आहोत आम्ही की या पुढील 3 वर्षामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 19ला जनरल चॅम्पियनशिप घेऊन येणार आहेत असा माझ्या खेळाडूंचा पूर्ण विश्वास आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.